नमस्कार, Seema's recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते आषाढी स्पेशल अशी चिकन आणि मसाले टाकून इंद्रायणी राईस. तर इथं मी जो इंद्रायणी राईस जो वापरलेला आहे तो ॲग्रो फ्लेवर या कंपनीचा आहे आणि या चिकनसाठी मी जे काळा मसाला जो वापरणार आहे तो ॲग्रो फ्लेवर यांचा आहे. तर आता पहा चिकनची कृती. तर इथं मी एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि या चिकनमध्ये मी जे मसाला तिखट जे घालतीये ते मी पाच चमचे इतकं घालतीये. आणि हे आपल्याला चिकन जे आहे ते मसाले हे सगळं टाकून आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. इथं मी दोन तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. तर इथं माझं पाच चमचे तिखट हे टाकून झालेलं आहे. एक चमचा मी हळद घालतीये आणि जे खडा मीठ असतं त्याचा मी इथं वापर केलेला आहे आणि यामध्ये मी दही घातलेलं आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मॅरिनेशनसाठी दोन तास असं ठेवायचं आहे. म्हणजे छान असं सर्व साहित्य असं छान मुरलं जातं, यासाठी आपल्याला हे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर इथं आपल्याला जो मसाला राईस जो मी बनवणार आहे इंद्रायणीचा तो आता करायला घेते आहे. तर इथं मी दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये मी आता खडे मसाले टाकणार आहे. तर इथं पाहता जिरे मी पहिल्यांदा घातलेले आहेत, नंतर मी सगळे खडे मसाले म्हणजे तमालपत्र, मोठा वेलदोडा, दालचिनी, लवंग, मिरं हे सर्व साहित्य टाकून घेते आणि ते छान असं आपल्याला भाजून घ्यायचे. हे छान असं भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जो धुवून ठेवलेला जो राईस आहे, मी इथं जो इंद्रायणी राईस आहे तो तीन वाट्या घेतलेला आहे आणि तो असा दोन तास भिजवत ठेवलेला होता मी आणि इथं आपल्याला तो मसाल्यावर टाकून घेते मी. चिकन किंवा मटणसोबत इंद्रायणी जिरे राईस किंवा साधा भात किंवा जिरा राईस आपण बनवतो त्यावेळेस त्याची चव फार छान येते, यासाठी इथं मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. तर सर्व तांदूळ माझा घालून झालेला आहे. आता मी हा छान परतून घेते. आपल्याला छान असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे हा तांदूळ छान असा शिजला जातो. आता हा आपल्याला परतून घेता घेताच इथं मी आता खडा मीठ घालते. साधारणपणे दोन ते तीन चमचे आपल्याला इथं खडा मीठ घालायचा आहे आणि हे जो तांदूळ आहे तो छान परतून घ्यायचा आहे. आणि इथं आपण जो भात करतो त्यावेळेस त्यात गरम पाण्याचा मी वापर करणार आहे. आता इथं उकळलेलं जे छान असं पाणी आहे ते मी यामध्ये घालणार आहे, म्हणजे आपला जो भात असतो तो छान आणि लवकर तयार होतो. जेव्हा चिकनबरोबर आपण हा मसाले टाकून जो राईस तयार करतो तो चवीला चिकनसोबत फार छान लागतो आणि जेव्हा तुम्ही झणझणीत चिकन बनवता त्यावेळेस तर फारच सुंदर वाटतो खायला.
इथं माझा तांदूळ जो आहे तो छान असा परतून झालेला आहे. तर यामध्ये आता खडा मीठ मी घातलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किंवा वापरत असाल त्या पद्धतीचं मीठ वापरलं तरी चालेल. इथं मी चव येण्यासाठी खडा मिठाचाच वापर करते. तर आता तुम्ही पाहू शकता फार छान असा आपला तांदूळ शिजत आलेला आहे. तुम्ही इथे खडे मसाले घालण्याच्या ऐवजी जर तुम्हाला जर मसाले पूड घालायची असली तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपला हा तांदूळ तेलावर असा छान भाजून झालेला आहे. तर यामध्ये आता मी गरम पाणी घालणार आहे. जेव्हा तुम्ही भात हा करता त्यावेळेस तुम्ही कुकरमध्येही करू शकता, पण कुकरमध्ये करण्यापेक्षा ह्या पद्धतीनं केलेल्या भाताला काही वेगळीच चव येते. यासाठी मी हा भात पातेल्यामध्येच करत आहे. आता इथं मी आता हा जो आपला तांदूळ घालून पाणी घालून जो झालेला आहे भातामध्ये, तर इथं मी आता हा शिजण्यासाठी झाकून ठेवते. साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटात हा आपला भात असा छान तयार होतो. तर पाहू शकताय आपला छान असा भात तयार झाला आहे. तर इथं मी साजूक तूप घालते एक मोठा चमचा, त्यामुळं भाताला काही वेगळी आणि छान अशी चव येते. तर जेव्हा आपला भात मुरत येईल त्यावेळेसच आपल्याला हे तूप घालायचं आहे वरून. तर आता इथं मी चिकनच्या मसाल्याची तयारी करते. तर इथं मी भाजण्यासाठी धणे, तमालपत्र, लवंग, दालचिनी आणि जिरे घातलेले आहेत आणि सर्व मसाले भाजून घेते. हा मसाला मी कोरडाच भाजून घेते आणि नंतरच इथं दोन मी कांदे घेतलेले आहेत आणि ते छान असे चिरून भाजून घेते. आणि या कांद्यावरच मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो टोमॅटोही छान असा मी भाजून घेणार आहे. जेव्हा आपण चिकन किंवा मटणाचा आपण रस्सा बनवतो त्यावेळेस हे कांदा आणि टोमॅटो हे छान भाजणं हे गरजेचं आहे. आता इथं मी सगळे मसाले बारीक मिक्सरवर वाटलेले आहेत आणि छान अशी जी प्युरी होती ती छान अशी भाजण्यासाठी ठेवलेली आहे. आपलं वाटण आहे ते साधारणपणे दहा ते नऊ ते दहा मिनिट तुम्ही असं छान परतून घ्या. छान परतल्यानंतर आपल्या चिकनला फार छान अशी चव येते. आणि तुम्ही पाहू शकता हे माझं जे मिश्रण आहे ते फार छान असं भाजलेलं आहे. इथं मॅरिनेशन जे केलेलं चिकन आहे ते मी यामध्ये घालते आणि हे छान असे आपल्याला हलवून घ्यायचे आणि तुम्हाला हवं तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथं पाण्याचा वापर करतानाही मी इथं गरम पाण्याचाच वापर करणार आहे. जेव्हा तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये गरम पाणी जेव्हा घालता तेव्हा आपली भाजीची निम्मी प्रोसेस झालेली असते, लवकर भाजी शिजते त्यामुळं.
याला फार छान असा रंग आलेला आहे. आता इथं मी आता पाणी ॲड करते याला आणि पाहू शकताय तुम्ही आपली चिकन अशी छान आता शिजण्यासाठी तयार आहे. आता आपली चि चिकन अशी शिजण्यासाठी ठेवा आणि पाहू शकताय तुम्ही आपली चिकन ही तयार झालेली आहे. फार छान असा कलर आणि झणझणीत अशी तयार झालेली आहे आणि इथं मी सर्व केलेली आहे. पाहू शकताय तुम्ही फार छान अशी झालेली आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर ला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसहित.